नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आज सर्वांना सर्वात आधी गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप अनिरुद्ध शुभेच्छा सर्व समस्त रावणे परिवाराकडनं. ओके, आणि आज स्पेशल काय, पप्पांचा 9 एप्रिल तारखेप्रमाणे आणि तिथीप्रमाणे गुढीपाडव्याप्रमाणे Birthday आहे. तर आज आपण घरी Paduka Poojan ठेवलं आहे. ओके, तर सगळ्यांनी पाया पडायला नक्कीच. मागे पण नाही गेलेलं ना आपण एकदा?
मागच्या वर्षी.
हां, मागच्या वर्षी नाही केलेलं.
आपण वाढदिवसाला केलेला, पण तेव्हा पाडवा तो योगायोग आला.
पाडवा नव्हता I guess, हा. एकाएकालाच आपण मग बोलो करून घ्या सगळ्यांना पण, म्हणजे घरच्या घरी करतो आपण. ठीक आहे, तर सगळ्यांनी या नक्कीच. आणि आता आपलं सद्गुरूंचं Paduka Poojan आपण कसं करतो दाखवतो, यावर्षी आई करते. ओके, तर चला सगळ्यांनी या.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा तू.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके ओके, चालेल चालेल, चला. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. नंतर एका सुगंधित फुलाने पादुकांभोवती हलकेच पाणी 3 पळी 3 वेळा शिंपडावे. जलसिंचन करताना एक फूल घे फक्त, आम्ही पळीतनं पाणी आणतो. स्वागतम श्री अनिरुद्ध सुस्वागतम, स्वागतम श्री अनिरुद्ध सुस्वागतम, स्वागतम श्री अनिरुद्ध सुस्वागतम. हां, त्याच्यावरतीच कर 5 बोटं. हां, आता अभिषेक करावा लागेल तुला, आता तुला मागावं लागेल.
तुम्हाला पाहिजे. तुम्हाला ठेव.
ओम नमो भगवते श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः. ओम नमो भगवते श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः. ओम नमो भगवते श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः. ओम नमो भगवते, ओम नमो भगवते श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः. ओम नमो भगवते श्री कृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः.
ओम नमो भगवते श्रीकृष्णाय अनिरुद्धाय अनिरुद्धाय नमो नमः. ओम नमो भगवते श्रीकृष्णाय अनिरुद्धाय नमो नमः. ओम नमो भगवते श्रीकृष्ण. ओम त्रिपुरारी अनिरुद्धाय नमः. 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 ओम त्रिपुरारी अनिरुद्ध अनिरुद्ध प्रभो, तुम सगुण परब्रह्म हो, तुम सगुण परब्रह्म हो. मैं तेरा तू मेरा, मैं तेरा तू मेरा, भाव यही दृढ़ हो. ओम जय अनिरुद्ध प्रभो. श्री अनिरुद्ध चालीसा दोहा. श्री Sadguru सुबिरन बल, सब कछु करत सुहाई, अनिरुद्ध नाम की रटन लगाई, टूट गई दुख की डोरी. जय अनिरुद्ध पूर्ण अवतारा, जय गोविंद परम सुखधामा, जय नंदा रमणा बलवंता, रम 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 जय अभिरामा. रामा रामा आत्मा रामा, त्रिविक्रमा Sadguru समर्था, Sadguru समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा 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 आत्मा रामा त्रिविक्रमा Sadguru समर्था, Sadguru समर्था त्रिविक्रमा आत्मा रामा रामा रामा.
एक रांगोळी काढले ऋतुजा, विदुला आणि स्नेहाने मिळून. आणि आता आपल्याकडे पाय पडायला सुरेखा वीर आहेत,
मोकळं होतो आपण.
नमस्ते.
सारिका वीर आहे, ही रागिनी वीर आहे. हरिओम बोल, हरिओम बोल, हरिओम.
आपण 4 वाजता ते
नाही, साळगावकर काकू आहेत, साळगावकर काका आहेत. हरिओम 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 हरिओम. आले, बरं वाटलं. आपण अजून आता आरती घेऊया, सगळे आले का ओळख एक करून.
तुला पाहिजे?
ओके.
हे बघ, तुझ्यासाठी
लाव ना.
आणि इथे Paduka Poojan
तुला ते बघ, लाव, छान छान आहे बघ, लाव.
ते सगळ्यालाच नको
आपण सकाळी बापूंनी आपल्याकडनं करून घेतलेलं आहे.
पिन देऊ, पिन देऊ.
चालेल.
दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे रंभे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, पारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. कोण आहे तू सांग मला, कधी होसी बडा, कधी होसी छोटा, कधी होसी बडा, कधी होसी छोटा, कधी जीव दंडू परा, कोण आहे तू सांग मला. आरती करू फुलबंदी करू परब्रह्म हो, तुम सगुण परब्रह्म हो. मैं तेरा तू
दत्तगुरूंच्या लेकरा धाव पावर मला.
दत्तगुरूंच्या लेकरा धाव पावर मला.
अनिरुद्धा अनिरुद्धा मी हाक घालतो तुला, फुलपान माझे वाहतो तुला.
होय बापुराया, होय बापुराया.
फुलपान माझे वाहतो तुला.
होय बापुराया, होय बापुराया.
अप्प्यांचा घास भरवतो तुला.
होय बापुराया, होय बापुराया.
अप्प्यांचा घास भरवतो तुला.
होय बापुराया, होय.
महापाप विमोचक सर्व पुरुषार्थ प्रदायक शांती सिंहासनस्थ Sadguru श्री अनिरुद्ध की जय. Sadguru श्री अनिरुद्ध की जय. Sadguru श्री अनिरुद्ध की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कसा कसा हा बापू माझा सावळा श्री हरी, गोकुळचा मनमोहन कृष्ण नंदन,
विश्वासात बाजूला असतात तबला.
गोकुळचा मनमोहन कृष्ण नंदन, लहान थोर बापूंना सर्व समान, लहान थोर बापूंना सर्व समान.
माझा उपवास आहे. हो.
प्रवचन श्रवण करा भक्तजन.
सो मंडळी, असं होतं आपल्या घरी Paduka Poojan पाडव्यानिमित्त तारखेप्रमाणे 9 एप्रिल आणि पाडवा तिथीप्रमाणे पाडवा. माझ्या पप्पांचा Birthday श्री प्रकाश विनायक रावराणे. सो आम्ही म्हणजे तर 2-2.5 वर्ष झाली पप्पा नाही आहेत, पण आहेत असं मानतो आम्ही आणि आहेत म्हणजे असं फील होतं, कारण का आता मस्त Paduka Poojan झालं सद्गुरूंचं आणि त्यामध्ये असं फील झालं की पप्पा आहेत कुठेतरी. ओके, तर ते असं वाटतं की आता येतील आरतीला, आता असं बोलतील, असं असं सो होतं फील ते. सो आणि आम्हाला सद्गुरूची म्हणजे वाट दाखवली ते आमच्या वडिलांनीच, ऑफकोर्स सद्गुरूच्या इच्छेने झालं सगळं. तर मग ते असा 4-5 वर्षांनी असा आला एकत्र की बाबा तारीख आणि तिथी एकत्र आली, तर म्हटलं की Paduka Poojan करूया. सगळेजण आले, सायन उपासना केंद्राचे खूप खूप अंबज्ञनाथ सहित कारण ते आले त्या टाईम काढून सर्वजण. महाआरती झाली बऱ्याच वर्षांनी. पूर्वी जेव्हा मी 12वीला होतो, I guess जवळजवळ 15-20 वर्ष आले असतील, तेव्हा आमच्या घरी BPTच्या रूममध्ये महाआरती झालेली. तेव्हा परळ शिरोडकर, वडाळा सगळे बापू भक्त पप्पांच्या ओळखीचे आलेले. ऑलमोस्ट पहिल्या रूम होती, पण ते हॉल, बेडरूम, किचन, बाथरूमचा एरिया, पॅसेज, गॅलरी, माळा, जिने वगैरे सगळं पूर्ण खालीपर्यंत लाईन गेलेली. तसंच आम्ही एक वारसा चालू ठेवायचा म्हणजे प्रयत्न करतो आहे, प्रयास करतो आहे, मी, आई, मी, ऋतुजा, की आपल्या घरी म्हणजे सगळेजण येत जात असतात. पप्पांचा एकदम हसमुख सगळ्यांचा व्यवहार, ठीक आहे, सगळ्यांची बोलणं, तर ते आम्ही पण ट्राय करतो आमच्या परीने होईल तेवढं. सर तर नक्कीच तुम्हाला आजचा हा व्लॉग व्हिडिओ, हा सोहळा म्हणेन मी तर, आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ओके, आणि खरंच पप्पा आमच्या सद्गुरू चरणी आहेत, अनिरुद्ध बापूंच्या चरणी आहेत. खूप खूप अंबज्ञ नाथसावीत. काय बोलणार आता पुढे <laughs> बोलू शकत नाही, काय जास्त बोलता येत नाही काय. सो आता मी एक पप्पांचा एक माझा फेवरेट व्हिडिओ आपला माझ्या मित्राने सचिन गायकवाडने लग्ना दिवशी आमच्या तो काढलेला, तुम्ही ह्या ब्लॉगच्या एंडला दाखवतो, व्हिडिओच्या एंडला. आणि ठीक आहे, भेटू लवकर लवकर. ठीक आहे, हरिओम श्रीराम, अंबज्ञ नाथ सवित, नाथ सवित, नाथ सवित.